नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. भुजबळ साहेबांना मंत्रीपद. ओबीसीच्या न्याय हक्कासाठी झटणारे साहेबांचा. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा. ओबीसी की बात करेगा. नाकारणाऱ्या सरकारचा, मंत्रीपद नाकारणाऱ्या सरकारचा. ओबीसी की बात करेगा, ओबीसी की बात करेगा. भुजबळ साहेबांना मंत्रीपद. भुजबळ साहेबांना मंत्रीपद. ओबीसीचा बुलंद आवाज. ओबीसीची एकच चळवळ, ओबीसीची एकच चळवळ.
आज मूल या अतिशय राजकीय संवेदनशील शहरामध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने ओबीसीचे, बहुजनांचे राष्ट्रीय नेते, ओबीसीचा बुलंद आवाज, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आदरणीय छगनराव भुजबळ साहेबांना वारंवार डावलल्या जात आहे. कारण अनेक वर्षापासून साहेब राजकारणामध्ये असतानाही समाजकारणाचे विडा उचलून संपूर्ण ओबीसी आणि बहुजन समाजाच्या न्याय हक्कासाठी ते सातत्याने झटत आलेले आहेत. मंडल आयोगाच्या शिफारशी असोत की ओबीसी विद्यार्थ्यांचे प्रश्न असोत की आरक्षणाच्या बाबतीत वारंवार सभागृहामध्ये आपल्या मागण्या आणि आपला आवाज बुलंद करून अनेक ओबीसीच्या मागण्या, बहुजनांच्या मागण्या पदरात पाडून घेतलेले आमचे आदरणीय छगनराव भुजबळ साहेब यांना ऐनवेळी त्यांना डावलण्यात आलं मंत्रिपदावरून. आणि एवढंच नाही तर असं सांगितलं जाते सरकारमध्ये की आम्ही ओबीसीचे मंत्री घेतलेले आहेत. अहो, आम्हाला ओबीसीचे मंत्री घेतले याबद्दल आम्हाला कोणतीही शंका नाही, पण असे किती ओबीसीचे मंत्री आहेत की जे ओबीसीच्या न्याय हक्कासाठी सभागृहामध्ये बोलतात?
केवळ भुजबळ साहेबांचा आवाज हा दणाणून टाकतो आणि एवढंच नाही तर न्याय्य हक्काच्या मागण्या सुद्धा ते मान्य करून पदरात पाडून घेतात. त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातूनच भुजबळ साहेबांना जे काही डावलल्या गेलेलं आहे, डावलण्यापेक्षा आम्हाला असं म्हणता येईल त्यांच्या नेतृत्वाची अवहेलना केलेली आहे, त्यांच्या व्यक्तिमत्वाची अवहेलना आहे. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा हा ओबीसी, महाराष्ट्राचा ओबीसी आणि बहुजन समाज हा केवळ